हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरेच ना सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, आता कामावरनं आले मी, म्हणून चला एखादा व्हिडिओ काढावा आपला, कारण की 2 दिवस तर झालं काय व्हिडिओच नाही तर बरं का. माझं काय होतं, कामावरनं आल्या भाऊ बहिणीने घरचं काम आणि त्यामुळे वेळच भेटत नाही मला व्हिडिओ बनवायला. त्यात जे माझ्या बऱ्याच बहिणी आहेत त्या मला विचारतात की योगिता तू कशी आहे, तुझ्या टायमाला व्हिडिओ येत नाही. तर माझ्या जी बहिणी म्हणजे जी विचारणाऱ्या बहिणी आहेत का नाही त्यांच्यासाठी सांगते. आता गेल्या वेळेस मला मी असं म्हणलं होतं की मला बहिणी माझ्या विचारतात की योगिता तू कशी आहे, व्हिडिओ का टाकत नाही असं तसं. तर त्यावरती मला असतात आपल्या काय बहिणी अशा पण असतात, काय बहिणी तशा पण असतात. तर त्यात मला विचारलं होतं की तुझी नाही बाया कुणी आठवण काढत, तुला नाही बाया कुणी हे करत, मतानेच आपलं बोलायचं असं तसं त्यांचं म्हणणं होतं. तर जे मला विचारते ना त्यांनाच मी बोलायचा प्रयत्न करते. आणि एकांनी जर आठवण नाही केलं तर अशा माझ्या बऱ्याच बहिणी आहेत ते मला आठवण करतात. त्यांना असं वाटतं की बाबा माझा व्हिडिओ यावा तर त्यांनी बघावं. असते एखाद्या माणसाला जे मनापासून सपोर्ट करतात त्यांना सवय लागलेल्या असतात. तर माझ्या बऱ्याच बहिणी आहेत त्या, काय बहिणींचं असं बी म्हणणं आहे की योगिता आम्ही कामाला जातो आणि कामावरनं येऊन का व्हायना तुझं आम्ही व्हिडिओ बघतो, कारण की तुझ्या व्हिडिओची सवय लागलेली आहे, तुझा व्हिडिओ बघितल्यावर भारी वाटतं. आम्ही पण म्हणजे त्या ताई पण असे जॉबला ह्याला जातात बरं का बाहेर, तर ती कामावरनं येऊन माझं व्हिडिओ बघतात, तर कमेंट करतात, लाईक करतात. तर त्या माझ्या बहिणींना खरंच मनापासून माझ्याकडून धन्यवाद बरं का भावा बहिणींनो, कारण की तुम्ही तुमच्यातला कामातला वेळ काढून माझा व्हिडिओ बघता, मला सपोर्ट करता, तर खरंच मला भारी वाटलं बरं का तुमच्या कमेंट ऐकून. परत असं बी म्हणणं आहे की योगिता तू लाईव्हला येत नाही, व्हिडिओ तुझा टायमाला येत नाही. तर काय होतं भाऊ बहिणींनो, आता वेळच भेटत नाही मला. आणि जसं मला वेळ भेटतं ना असं मी नक्कीच प्रयत्न करत असते व्हिडिओ बनवण्याचा. तर माझं जसं व्हिडिओ येतील ना असं भाऊ बहिणीनं सपोर्ट राहू द्या तुमचा, बस हीच <laughs> तुमच्या म्हणजे माझी इच्छा आहे. आणि जी म्हणजे ज्यांना सपोर्ट करायचा आहे त्यांनी नक्कीच करा, आणि ज्यांना नाही करायचं ते जे त्याची इच्छा असते आली भाऊ बहिणीनं, आपण कुणावरती बळजबरी करू शकत नाही, बरोबर आहे का नाही? तर भाऊ बहिणींनो, आता माझं गेल्या वेळेस 11 तारखेला पूर्ण महिना भरला होता, 11 तारखेला माझं पेमेंट झालेलं होतं, माझं पहिलं पेमेंट. तर पहिल्या पेमेंटमध्ये मी काय काय खरेदी केली होती ही पण मी तुम्हाला दाखवलेली होती. आता ही माझं दुसरं पेमेंट म्हणजे आता सध्या काय झालं, 11 तारखेला माझं दुसरं पेमेंट आलं असतं, पण त्यात विषय असा झाला की 11 तारखेनंतर भाऊ बहिणींना असं लई म्हणजे असं एकदम असं कसं 1-1.5 महिना काम, 1.25 महिना काम केल्यासारखं वाटतंय. मग ती पेमेंट घेण्यासाठी आहे ना भरपूर असं हे होतंय, लय दिवस लेट झाल्यासारखं होतंय. त्यामुळं आपलं 1 ते 1 म्हणजे 1 तारखेला जॉईन झालं आणि 1 तारखेला पेमेंट आपल्या हातात आल्यानंतर ना काय अडचण नाही. कारण कसं असतं आपल्याला देणं घेणं पण असतं आणि आपल्याला बरं घरात पण काय पैसे लागत असेल तर भाऊ बहिणींना आपल्यासाठी. आता घरपरपंच आहे म्हणल्यानंतर काय पैशाशिवाय कुठले कामं होत नसतात, ते लागतच असतं आपल्याला. तर पहिल्या पेमेंटमध्ये मी काय काय घेतलं होतं, काय काय नाही, हे पण तुम्हाला दाखवलं होतं. आणि आता माझं साधारण तुम्हाला सांगते एक 20-22 दिवस काय त्याच्यात माझ्या 5 दिवस सुट्ट्या पडल्या होत्या, कारण की मी कानात सोडवण्यासाठी गेले होते ती 3 दिवस आणि 2 दिवस तुम्हाला सांगते असंच काय होतं, जास्त धावपळ ही झाल्यानंतर ना मला एकतर म्हणजे असं एवढी ही नाही ना सवय नसल्यामुळं माझं पाय ही लय दुखते. तर त्यामुळं तुम्हाला सांगते मग लय आजारी पाय हे दुखायला लागल्यावर मग मला कामाला जर हेच होत नाही, जातच येत नाही. तरी पण तुम्हाला सांगते आज तर मी गोळी खाऊन अक्षरशः काम केलंय. रात्री मी तुमच्या दाजींना टाचा दुखत होते तर रात्री मी घरी येऊन परत त्यांना लावलं होतं गोळी आणण्यासाठी, तर तुमचं दाजी घेऊन आलं. रात्री गोळी खाल्ली, सकाळी पण जाताना, कारण की सकाळचं तर काय खायला भेटत नाही किंवा मी एवढं सकाळचं काय खात पण नाही. काय ना खाता आम्ही अर्धे गोळे खाऊन गेलो होतो तरी पण माझे टाच लय दुखायला लागले. मग दुपारनं मला दमच निघा नाही जेवण केल्यानंतर ना. मग मी मेडिकलमधून गोळी आणायला लावली. तुम्हाला सांगतो गोळी खाऊन अक्षरशः काम केले. लय माझी एवढी टाच दुखत होती ना अक्षरशः मला असं जमिनीवरती पायच ठेवू वाटत नव्हता, इतकं माझं टाच दुखत होती. तरी पण <laughs> माझ्या काय बहिणी म्हणतात की योगिता तुझं वजन कमी झालंय, तर खरंच माझं वजन कमी झालंय का भाऊ बहिणींनो? खास भावांना नाही पण माझ्या बहिणींना मी विचारते, खरंच माझं वजन कमी झालंय का मला सांगा. कारण की मला पण असं जाणवतं, कारण की 1-2 महिने आहे ना जास्त आपलं कामाची बी वडावड आणि तुम्हाला सांगते बाहेरचं काम घरचं काम, त्यामुळं कसं होतं थोडा होतं वजन कमी, कारण की व्यायाम जास्त होतो. तर हो का ही टाचावरची गोळी होती, टाचावरची गोळी मेडिकलमधून घेतली, खाल्ली एक गोळी खाल्ली पूर्ण. आणि मग थोडासा पाय असा जमिनीवरती असं टेकवायसारखं मला यायला लागला. त्यानंतर मग मला असं काम करायला आलं. तर मग काय झालं तुम्हाला सांगते, मी 20-22 दिवसाचाच आता पेमेंट घेतलेला आहे, कारण की 1 तारखेचा महिना मी असं करून घेतलेला आहे, कारण की मी 11 तारखेला जॉईन झाले होते कामाला आणि 11 तारखेला पेमेंट म्हटल्यानंतर लय जास्त दिवस होते असं पेमेंट येण्यासाठी. तर आता उद्या 1 तारीख आहे, तर 1 तारखेला कामाला म्हणजे असं काम तर आपण कंटिन्यू जाणार आहे, त्यात काही विषय नाही. आज नाही उद्या पगार वाढवलंच भाऊ बहिणींनो, त्यात काही विषय नाही. बघू आपण बोलायचं आपण आता एक 2-1 महिने काय नाही, 2-1 महिन्याने म्हणायचं वाढवा पेमेंट, कारण की आता पूर्ण काम मला जमतं, म्हणजे जमलं म्हणजे तसं मला काम आहे ना 15 दिवसातच जमलं होतं सगळं, तरी पण त्याला असू द्या 1-2 महिना आपण हा एवढ्यातच काम करणार. तर तुम्हाला सांगते 20-22 दिवसाचंच मी आता आज 30 तारीख तर मी पेमेंट घेतलं की म्हणलं आता 1 ते 1 तारखेला आपलं पेमेंट चालू करायचं. तर त्या पेमेंटमध्ये किती पेमेंट आलं होतं याचा बी काही मला हिशोब नाही. ते काय काय वस्तू खरेदी केलेल्या होत्या त्या सगळ्यांचं पैसे कट होऊन मला पेमेंट किती आलं हे पण मी तुम्हाला दाखवते. आणि त्या पेमेंटमधून मी काय काय खरेदी केलं हे पण दाखवते. कोण डब्बा हे तर आहे असंच आहे अजून. हा कामाचा डबा लई होतं असं तेलकट तेलकट होतं ना सगळं, त्यामुळे ह्यात कागद टाकून आणलेलं आहे. ते आम्ही कामावर सगळ्या बायकांनी खाया घेतलेला होता. ही फरसाना मीच आणला होता. म्हणलं की आणा काहीतरी आपलं कामात खायला चटर पटर चांगलं वाटतं जरा जेवणावर. फरसाना आणला होता तसं पिशवी ते. तर आता मी काय आणलेलं आहे, हे आणलेलं आहे मी पायपुसणी. कसा वाटला कलर, चांगला आहे का? तर मी पायपुसणी एक आणलेले, कारण की पहिले मी मशनीवरती घरीच बनवलेली होती पायपुसणी, आहे ती पण चांगली, पण म्हणलं चला आता भारी वाटली मला, मी घेऊन आले. कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा मला. हे आणलेलं आहे तुमच्या दाजीसाठी मी अंडरवेट आहे. गेल्या वेळेस एक आणली होती ना, आता एक आणली. माझा ड्रेस शिवाय टाकलं ते म्हणजे कामात घालायला साडीवरती लई होतंय. ड्रेस एक शिवाय टाकलाय, पण त्या ताईंचं बाळ आजारी असल्यामुळं त्यांना एक लहान बाळ आहे, ते आजारी असल्यामुळं अजून आणि त्यांना लग्नाचा पण कपड्याचा जास्त लोड होता, हो त्यामुळे काही ड्रेस शिवलेला नाही माझा. पण असू दे त्याला पुढे ते समजून घेतलं तर सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणलं जाऊ द्या द्या म्हणलं दमाने तवर करू आपण कसं तर ॲडजस्ट. आणि आणलेले आहेत आमच्या सासूबाईंना 2 परकर. हा अबोली कलर आहे बरं का, अबोली. घेऱ्याचं परकर आणल्यात, ते घेऱ्याचं घालतात, कळीचं काय नाही ते घालत.
एक गुलाबी कलर आहे आणि एक अबोली कलर. असं आहे. उंची जरा जास्त आहे ना आमच्या आत्यांची, त्यामुळे त्यांना 40 38 उंची आणि 40 उंची, म्हणजे 40 उंचीचा परकर घेतला आहे मी. बसतोय त्यांना, काही टेन्शन नाही तसं. आता दोन पगारीत तर <laughs> आता एका पगारीत म्हणजे ड्रेस टाकला शिवायला बरं का, पण ते काय अजून शिवलेलं नाही. दोन पगारीत तर आपलं मला तर अजून हेच नाही भाऊ बहिणींनो, काय घेतलं नाही मी माझ्या स्वतःसाठी, पण नक्कीच घेईन मी पण माझ्यासाठी काय. आणि घेतल्यानंतर तर तुम्हाला दाखवणारच आहे. आपल्या घरच्यांना असलं की कसं असतं माहिती आहे का, माझं ज्याला नाही ते बाबा कुठल्या वस्तू नाही तर ती मला असं वाटतं की आपल्याला घेण्यापेक्षा चला घरच्यांनाच आधी घेऊ, बघू आपलं परत नंतर. तर ही शॉपिंग आमच्या सासूबाईंसाठी, तुमच्या दाजींसाठी आणि ही आपल्या घरात. तर आता पगार किती आला होता बघा, एवढा, आणि वर 5 रुपये आले ते बरं का अजून हे 5 रुपये, म्हणजे हे सगळे पैसे कट करून, कारण की मी उधार काही ठेवलेलं नाही, सगळे पैसे परकरचे पायपुसणीचे सगळे पैसे कट करून किती पगार आला तुम्हाला सांगते मी. हे 1000 रुपये आहेत ना, हे 1000 रुपये मला पूनम ताईचं द्यायचे आहेत, कारण की मी गेल्या वेळेस ज्या टायमाला मी आईकडे गेले होते, आईकडे गेले आणि माझं कानातलं गोल्ड लोन केलेलं, गोल्ड लोनला मी सगळं पैसे भरलं आणि त्यात मला जायचं होतं कामाला, मग पेट्रोलला ह्याला मला पैसे कमी पडत होतं. तर मग आता मी पूनम ताईकडं तिला म्हणलं होतं मला एक 1000 रुपये दे म्हणलं, माझं पेमेंट झाल्यानंतर ना मी तुला देते म्हणलं. तर पूनम ताईकडून मी 1000 रुपये घेतलेलं होतं. तर ही पूनमताईचा 1000 रुपये मला तिला द्यायचे. तर कारण कसं आहे माहिती आहे का, तिचं बी 3 लेकरं बाळ आहे, ते भाऊ बहिणीनं आपल्याला काय तिचं नको, आपण उसनं घेतलं होतं तर जे त्याचं घेतलेलं आपल्याला देऊन टाकायचं. कारण कसं आहे, जे त्याला घरपरपंच आहे, बरोबर आहे का नाही, तिला ते तिची लेकरं बाळं. तर हे पूनमताईचं 1000 रुपये.
हे वरचे 5 रुपये आहेत. आता माझ्यासाठी किती राहिले तर पैसे तुम्हाला दाखवते, सांगते मी. 200, 400, 600, 800, 1000, 1000, 50, 70, 80, म्हणजे 1085 रुपये माझ्यापाशी सगळ्यांचं देऊन सगळं कपड्यांचे जे कट करून 1085 रुपये माझ्याकडे राहतात. तर आता ही 1000 रुपये आहेत ना, ही 1000 रुपये मी ड्रेस मटेरियल घेतलेला आणि ड्रेस मटेरियल घेऊन शिवाय टाकलेला त्याचे हे 1000 रुपये, त्याचे 1000 रुपये द्यायचे. म्हणजे किती 600 का 650 रुपयाचा ड्रेस मटेरियल घेतला आहे आणि 350 रुपये शिलाई अस्तर लावून आहे ड्रेसची. तर मग हे 1000 रुपये तिथंच गेलं. 1000 रुपये मशीनवाल्या ताईंचं राहिले माझ्याकडे 85 रुपये. तर एवढं महिनाभर काम करून भाऊ बहिणींना माझ्याकडे फक्त 85 रुपये राहिले. तर पण तरी पण तुम्हाला सांगते मी खुश आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, वायपाटवारे पैसे नाही तर घालवलं, पहिली गोष्ट तर वायपाटवारे ह्यातला 1 रुपया पण नाही घालवलेला कामातला, किंवा जे बी पैसे असतील वायपाटवारे नाही. कारण की लागणाऱ्या वस्तू आहेत त्या तर घरात आणाव्याच लागतात आणि ज्याचं आपल्याला देणं घेणं आहे तर आपल्याला द्यावंच लागतं, बरोबर आहे का नाही. तर चला आज माझा दुसरा पेमेंट झालेला आहे. आता दुसरं पेमेंट माझं तसं 11 तारखेला होणार होतं, पण मी आधीच पैसे घेतलेले आहेत कारण की मला 1 तारखेचा महिना करून घ्यायचा आहे. 11 तारीख म्हणजे लय लांब पेमेंट होतं आहे असं होतं या, त्यामुळं मग कारण काम करायला पण जरा असं आपल्याला मूड आला पाहिजे, बरोबर आहे का नाही. तर चला मग हे झालं आपलं. तर हे माझं कामाचं पेमेंट आणि मी हे केले थोडीशी शॉपिंग दुसऱ्या पेमेंटमध्ये. कशी वाटली तुम्हाला नक्कीच सांगा. कलर कसा आहे तर परकरचं हे मात्र नक्की सांगा. अबोली कलर, गुलाबी कलर आणि पायपुसली. माझं पेमेंट, मी खुश आहे आणि जी माझी भाऊ बहीण माझ्यासाठी खुश आहेत त्यांना पण मनापासून धन्यवाद भाऊ बहिणींनो. आणि खरंच व्हिडिओ तुम्हाला जसं मला टाईम भेटतोय ना तर मी व्हिडिओ काढण्याचा नक्कीच प्रयत्न करते आणि व्हिडिओ पण मी नक्कीच काढत राहणार. कारण की कसं आहे माहिती आहे, आपल्या घरपरपंचासाठी आपलं जेवढे 4 रुपये कमवले हे आपल्यासाठीच हे होणार आहे, बरोबर आहे का नाही. माझ्या पॅकेटमध्ये 100 रुपये होते, हे माझे आहेत पहिले 100 रुपये.
झालं, संपलं. ती गोळी ठेवती, पाकिटातच ठेवते, कारण की जर परत कामावरती पाय दुखायला लागलं तर मग एक मय पर्याय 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 एक मय काय मला म्हणाय, म्हणजे एकच पर्याय आहे आपल्याकडं, गोळी खाणं आणि काम करणं, बस विषय संपला. चला मग भाऊ बहिणींना घ्या सगळ्यांना आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.